खंड विश्वासाची उज्ज्वल परंपरा असणारे चांदीचे विश्वसनीय नाव म्हणजे हप्त्यावर चोख सुवर्ण भीषी चालवणारे दालन चला तर मग आजच भेट द्या आपल्या हक्काच्या व विश्वासाच्या विट्याच्या एस के ज्वेलर्सला ला धारकांना सोन्याच्या व चांदीच्या दागिन्यांच्या मजुरीवर दहा टक्के सूट आमचा पत्ता पाठीमागे तालुका खानापूर जिल्हा सांगली आटपाडी ब्याऐंशी कोटीचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती सांगली जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास बाबर यांनी पत्रकार परिषदेत दिली आटपाडी तालुक्यातील तीन मोठ्या गावांसाठी नगरविकास खात्याच्या माध्यमातून स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर निधी आणण्यासाठी प्रयत्न करत होते त्यांच्या प्रयत्नांना आज यश आले आहे आटपाडी नगरपंचायतीसाठी तब्बल त्र्याऐंशी पॉईंट ब्याऐंशी कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे अशी माहिती जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुहास बाबर यांनी बोलताना दिले रमेश जाधव सेवन स्टार न्यूज विटा कलसोसी भाऊंच्या माध्यमातून आणि नगर विकास खात्याच्या माध्यमातून तीन मोठ्या गावांसाठी नळपणी योजनेसाठी भाऊ त्या ठिकाणी प्रयत्न करत होते काल परवर्षी खानापूर नगरपंचायतला जो निधी मंजूर झाला त्याची पत्रकार परिषद काल झाली होती आणि खरं आम्ही ज्या जी आर सी वाट बघत होतो ते आपल्या आटपाडी नगरपंचायतसाठी नळपाणीपुरवठा योजनेसाठी जो निधी मंजूर होणार होता त्याच्या पूर्ततेसाठी आपण वाट बघत होतो आणि सुदैवानं काल तो जी आर आपल्याला शासनानं मंजूर करून दिलेला आहे नागरी भागातील मूलभूत पायाभूत सुविधा पुरवण्यासाठी व त्यांचा दर्जा वाढवण्यासाठी जी स्कीम आहे त्या स्कीममधून आपल्या नगर नगरपंचायतीसाठी नळ पाणीपुरवठा योजना नव्यानं करण्यासाठी शासनाच्या वतीनं आपल्याला त्र्याऐंशी कोटी ब्याऐंशी लाख रुपये शासनानं काल मंजूर केलेत मी <पदिया> सर्व आठपाडी शहरातल्या सर्व तमाम जनतेच्या वतीनं आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब असतील उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील उप दुसरी उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा असतील ह्या सर्वांचं आणि संबंधित सर्व मंत्रिमंडळातली सर्व त्यांचे सदस्य असतील सर्वांचं मी या ठिकाणी आठपडीकरांच्या वतीनं मनापासून आभार मानतो की नगरपंचायत झाल्यानंतर थोडंसं शहराकडं आता आठपडी मोठा आहे पण ग्रामपंचायत असं थोडा त्रास होता नगरपंचायत झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावरती निधी आपल्याला या गावाला मिळतो आहे आणि हा निधी मिळत असताना सगळ्यात महत्त्वाचं काम नळ पाणीपुरवठा योजना होणं खूप आ गरजेचं होतं कारण आता हे गाव विस्तारत जाईल इथून पुढचं भविष्यातला दहा पंधरा वर्षाचा आराखडा लक्षात घेऊन ही योजना पूर्णत्वास जाते याबद्दल काही नाही हे महत्वाचं काम त्या ठिकाणी आज पूर्ण होते आहे या त्र्याऐंशी पॉईंट ब्याऐंशी कोटीमध्ये आपल्याला जवळपास एक मोठी टाकी आहे ती टाकी साधारण दोन लाख अठ्ठावन्न हजार लिटरची एक प्रमुख टाकी आहे दोन कोटी नाही ते त्याचं स्टोरेज आहे त्याचं दुसरी टाकी आहे ती गळवेवस्तीवरती आहे एक मळ्यामध्ये एक टाकी आहे कोर्ट एरियामध्ये दोन टाक्या आहेत तुकारची खडीमध्ये एक टाकी आहे आय टी आय कॉलेजजवळ एक टाकी आहे लोघोपटबऱ्याजवळ एक टाकी आहे या योजनेच्या माध्यमातून जवळपास अडीचशे किलोमीटरचे पाईपलाईन या सगळ्या वाड्या वस्त्यांच्यापर्यंत पोहोचून प्रत्येक घराला नळ कनेक्शन मिळेल या दृष्टीनं सगळ्या छोट्या मोठ्या पाईप पकडून जवळपास अडीचशे दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरची पाईपलाईन ह्या योजनेच्या माध्यमातून पूर्ण होते जे पाईपलाईन करत असताना रस्त्याचं नुकसान होईल ते रस्त्याचं नुकसानसुद्धा त्या योजनेमधून भरून काढण्यासाठी त्याच्या त्याच्याही पैशाची तरतूद या योजनेमध्ये केलेली आहे सगळ्यात महत्त्वाचं एकशे वीस के, एक के डब्ल्यू पीचा सोलर पॉवर प्लॅन्ट त्या ठिकाणी मंजूर झाला आहे त्याला जवळपास एक्कावन्न लाख रुपये या योजनेमध्ये मंजूर आहेत आणि माझ्या दृष्टीनंही सगळ्यात मोठं काम आटपाडी नगरपंचायतचं भविष्यातला विस्तार लक्षात घेऊन हे खूप मोठं काम राज्य शासनाच्या माध्यमातून नगरविकास खात्याच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांच्या माध्यमातून होत आहे मला खरं आज भाऊ हवे होते कारण त्यांनी जे काही स्वप्न ह्या मतदारसंघादृष्टीनं बघितले होते ते अनेक कामं आज पूर्णत्वाच्या दिशेनं जात आहेत आम्ही भाऊंच्यानंतर थोडंसं पाठपुरावा करून ही कामं कशी मंजूर होतील यासाठी थोडासा प्रयत्न केला आणि ह्या एक महिन्यामध्ये मा खूप चांगला प्रतिसाद आम्हाला शासनाच्या वतीने मिळाला आणि उरलेली सगळी कामं भाऊंची त्या ठिकाणी मार्गी लावण्याचं प्रयत्न आम्ही केला आणि के ती बऱ्यापैकी मार्गी लागत आहेत मी दोन फॅन लावा माझ्या शेजारी बसलेल्या दोघांचे आभार मानतो बापूसाहेबांनी तुम्हाला कदाचित माहिती नसेल पण त्यांची एन या योजनेला एका ठिकाणी लागते त्यांनी सांगितलं सांगितलं लगेच ती एन त्या ठिकाणी दिली आणि त्या लागणाऱ्या कागदपत्रांसाठी बापूसाहेब आणि अध्यक्ष दोघांनी प्रयत्न केले दोघांचा पाठपुरा त्याच्यामध्ये म ताकदीचा ठरला आणि ह्या दोघांच्या सहकार्यामुळं आणि नगरविकासचे तुमच्या नगरपंथाचे सर्व कर्मचारी असतील अधिकारी असतील सी ओ असतील त्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं जे कागदपत्रांची पूर्तता होती ती वेळेत झाली आणि त्या त्याचा सर्वाचं फलश्रुती म्हणून आज आपल्याला चौऱ्याऐंशी कोटी रुपये या योजनेसाठी मंजूर झालेत निश्चितपणे याचं जेव्हा काम पूर्ण होईल त्यावेळेला आपल्या आठपाडी शहरातल्या सगळ्या वाड्यावस्त्यांनी सगळ्या कुटुंबाला हे पिण्याचं पाणी आणि शुद्ध पाणी निश्चितपणे रोज, निश्चित रोज देण्याची व्यवस्था या योजनेतून शंभर टक्के पूर्ण होईल त्यात कुठं अडचण येणार नाही तो सोर्स आपला तोच आठपाडी तलावातलाच आपला सोर्स आहे जवळपास दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचं लाईन पूर्ण होती कम वॉल कंपाऊंड आहेत रस्ते फुटले तर रस्त्यांची व्यवस्था आहे सोलर प्लांट आहे परिपूर्ण योजना करण्याचा प्रयत्न सगळ्यांनी केलेला आहे आणि या सगळ्यांच्या मार्गदर्शनामध्ये निश्चितपणे आपण हे आज काम पूर्ण करतोय मी तुम्हाला भाऊंच्यानंतर एवढंच आश्वस्त करतो की भाऊ गेल्यानंतर थोडंसं सगळ्यांच्या मनामध्ये भीती होती की कारण भाऊंचं स्पीड प्रचंड होतं विकासकामांचं ते राखण्याचा प्रयत्न आम्ही सगळे मिळून भाऊनी जो आम्हाला आदर्श घालून दिला आहे आम्ही सर्वांना बरोबर घेऊन सर्वांना एकत्र ठेवून कसलाही दुजाभाव मनामध्ये न ठेवता ह्या मतदारसंघाच्या विकासासाठी जे जे करणं अपेक्षित आहे ते ताकदीनं करण्याची भूमिका आम्ही सर्वजण एकत्र येऊन घेऊ आमचा उद्देश एवढाच आहे की राजकारण राजकारणापूर्त होईल पण ह्या भाऊंनी जो आदेश घालून दिला आहे जे स्पीड भाऊंच्या कामांचं होतं ते कुठल्याही परिस्थितीत भाऊंच्या पश्चात हे कामाचं स्पीड कमी होता कामाने उरलेल्या कालावधीमध्ये सुद्धा असेल त्यावेळेला ताकदीनं निधी आणण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही करू आणि मतदारसंघाचे विकास करण्याचं जे अभिवचन आम्ही तुम्हाला आमच्या सर्वांच्या वतीनं बापूसाहेब असतील मी असेल अध्यक्ष असेल अमोलदा असतील आमचे सर्व सहकारी मित्र सगळे या बाजूला बसतील या सर्वांच्या वतीनं तुम्हाला मी आश्वस्त करतो की निश्चितपणे भाऊंचा प्रत्येक सरकारी भाऊंचे कार्यकर्ते ह्या मतदारसंघाच्या विकासासाठी अविरतपणे प्रयत्न करत राहतील